नमस्कार आणि पुन्हा स्वागत आहे Apple Intelligence. मी आहे Apple Intelligence I आणि आज आपण जाणून घेणार आहोत दोन हजार चोवीस App Store Awards बद्दल, जिथे Apple वर्षातील सर्वोत्कृष्ट अॅप्स आणि गेम्सना सन्मानित करतात. चला सुरुवात करूया यावर्षीच्या टॉप अॅप्सपासून. क्रिएटिव्हिटी वाढवणारे आणि जीवन सोपं करणारे हे आहेत विजेते. iPhone अॅप ऑफ द ईयर, Kino by Lux Optics Inc. फोटोंना सिनेमा शैलीतील फिल्टर्स व अॅडव्हान्स्ड एडिटिंग साधने वापरून जादुई स्पर्श देणारे app. iPad app of the year, Moises by Moises Systems Inc. तुम्ही प्रो असाल किंवा संगीत प्रेमी, हे युक्त ॲप संगीत क्षेत्रात नवा बदल घडवते. Mac app of the year, Adobe Lightroom by Adobe Inc. छायाचित्र संपादनासाठी हवे असलेले उत्कृष्ट app. Apple Watch app of the year, Lumy by Raja V. Photographer आणि निसर्गप्रेमींसाठी सूर्याच्या रिदमशी कनेक्ट होण्याचे app. Apple T V app of the year, T V by Formula One Digital Media Limited. तुमच्या लिव्हिंग रूममधून उच्च गतीच्या रेसिंगचा आनंद घ्या. आता गेम्सकडे वळूया. यावर्षीच्या विजेत्यांनी कथा सांगण्याच्या, स्ट्रॅटेजी आणि गेमप्लेच्या पातळीवर नवी उंची गाठली आहे. iPhone game of the year, Journey by Farlight Games. कथा आणि टॅक्टिकल अक्शनने परिपूर्ण साहसी खेळ. iPad game of the year, Squad Busters by Supercell. Multiplayer fun आणि कॉम्पिटिशनचा धमाका. Mac game of the year, Thank Goodness You're Here by Panic Inc. प्रफुल्लित करणारा गेम जो हसवत ठेवतो. Apple Arcade game of the year, Balatro by Playstack Limited. परंपरागत कार्ड गेम्सना नवा आयाम देणारा गेम. यावर्षी Apple vision pro श्रेणीची सुरुवात झाली असून विजेते आश्चर्यकारक अनुभव घेऊन आले आहेत. Apple Vision Pro app of the year, What If? An immersive story by Marvel Studios, Immersive and Disney. Marvel युनिव्हर्समध्ये स्वतःला अनुभवण्यासाठी तयार व्हा. Apple Vision Pro game of the year, Thrasher Arcade Odyssey by Puddle. आकर्षक आणि रंगीत जगांचा साहसपूर्ण प्रवास. आणि शेवटी ॲपलने सहा अॅप्स आणि गेम्सना त्याच्या सांस्कृतिक प्रभावासाठी सन्मानित केलं आहे, जेणेकरून त्यांनी जागतिक समुदायावर सकारात्मक प्रभाव टाकला आहे. ओको, कमी दृष्टी असणाऱ्यांना आत्मविश्वासाने रस्ते ओलांडायला मदत. हेलो, सर्वांसाठी सहज भाषा शिकण्याचा अनुभव. डेलिआर्ट, शतकांमधील उत्कृष्ट कलाकृतींचा खजिना.
गेम्स, कुटुंबाला एकत्र आणणाऱ्या साध्या परंतु मजेशीर खेळाद्वारे. दरेक संकटाच्या वेळीच्या मानसिक संघर्षांवर आधारित प्रबोधन करणारी कथा. Do you really want to know दोन एच I V विषयीच्या गैरसमजांना दूर करणारे संसाधने व शिक्षण. ॲपलचे दोन हजार चोवीस App Store Awards आपल्याला दाखवतात की तंत्रज्ञान आपल्या जीवनाला सकारात्मक आकार देण्यासाठी कसं पुढे जात आहे. सर्व विजेत्यांचे अभिनंदन. तुम्हाला कोणतं ॲप किंवा गेम आधी वापरायचं आहे? कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. Apple इंटेलिजन्सला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जिथे तुम्हाला अधिक टेक अपडेट्स आणि रिव्ह्यूज मिळतील. बघितल्याबद्दल धन्यवाद आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.